हॅलो मैत्रिणींनो, तर ही आज आहे आमची परसबाग. ह्या परसबागेमध्ये आम्ही अगोदरच थोडासा मुरुम वगैरे टाकून सगळं म्हणजे लेवल केली होती झाडं वगैरे लावायच्या अगोदरच. पण ती लेवल ह्या वर्षी खूपच मोठा पाऊस आल्याच्यामुळे मग काय झालं, खूप म्हणजे खूपच मोठमोठाले खड्डे, पाण्याने काही मुरुम वाहून गेला. मग त्याच्यामुळे आम्ही परत ठरवलं की बाबा अजून मुरुम टाकून त्याची लेवल करणं गरजेचं आहे, कारण की खूपच चिखल, गाडी लावतानाही खूप फिसलायची गाडी. मग गाडी जर का अशी म्हणजे घसरली, पडलं, लागलं तर अजून धोकाच जीवाला. त्याच्यामुळं आम्ही ठरवून घेतलं की थोडंसं मुरुम वगैरे टाकून लेवल करून घेतल्याच्यानंतर आपल्याला घराचं कलरिंग काम करायच्या अगोदर हे काम जरा जास्त योग्य आहे आणि जरा अर्जंट आहे, म्हणून मग आम्ही अशा प्रकारे JCBने सगळा मुरुम टाकला. पण त्या दादांनी पण इतका सुंदर आणि इतक्या हळूवारपणे मुरुम म्हणजे लेवल केली JCBने. आपल्याला साधं एखादं घरकाम असेल किंवा एखादं काम असेल तर पटकन योग्यरित्या जमत नाही, पण त्या दादांनी खूपच जोखमीने आणि आमच्या कुठल्याही एका झाडाची नुकसान न करता इतकं सुंदर आणि सुरेख सर्व काम केलं की कुठेही कुठलीच नुकसान होऊ दिली नाही त्यांनी. आणि अशा प्रकारे खूप छान अशी लेवल करून दिली, झाडांच्या बाजूनी संपूर्ण बाजूने राऊंड ठेवायला सांगितलं त्यांनी. बरंचसं मार्गदर्शन चांगलं केलं, कारण की त्यांचं रोजचंच असं काही काम असतं. तर अशा प्रकारे लेवल करून झाल्याच्यानंतर राहिला प्रश्न तो घराच्या कलरिंगचा. त्याच्यानंतर डोक्यात आलं की बाबा घराला कलर काम केलं पाहिजे, बांधकाम खूप जुनं झालेलं आहे. 2-3 वर्षापूर्वी समजा आम्ही बांधकामाचा निर्णय घेतला होता घराच्या, तर 2023च्या एंडिंगला आम्ही बांधकाम पूर्ण केलेलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मग हे समोरून तार कंपाऊंड करून घेतलं, त्याच्या आतमध्ये झाडं वगैरे लावले. पण खूपच असं म्हणजे जुनं बांधकाम झाल्यामुळं वाळलेले पण होतं. मग आम्ही ठरवलं की बाहेरून कलर करायला पाहिजे, आतमध्ये तर कलरिंग केलेलं होतं. मग त्या पद्धतीने आम्ही त्यांना कलर करायला सांगितल्यानंतर त्या दादा आले आणि त्यांनी प्रायमर द्यायला सुरू केलं अगोदर, सर्वात अगोदर. प्रायमर म्हणजे पांढरा कलर, जेणेकरून घरांच्या बांधकामाला ज्या आपल्या भेगा वगैरे पडलेल्या असतात त्या भरून निघतात ह्या प्रायमरने. आणि एवढ्या जोखमीने आणि एवढ्या जीवावर म्हणजे हे होऊन त्या लोकांनी एवढं सुंदर काम केलं कलरिंगचं पण. तर आमचं म्हणणं असं होतं की 3D type आम्हाला कलर करून द्यायचा आहे, पण असं वाटत नव्हतं इतकं सुंदर छान कलर करतील 3Dमध्ये. जो आमचा कलर आहे तोच आम्ही फायनल केलेला होता. आणि कसं असतं ज्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये जे ते कामं आपण आपले प्रत्येकाला त्या कामातले पूर्ण सखोल माहितीच असते. आम्हाला वाटत होतं की 3Dमध्ये असा कलर आहे बाबा, ते देऊ शकतात का, एवढे छोटे छोटे हे आहेत, ह्याला गिशा म्हणतात. तर त्या गिशा आम्ही घराला असं म्हणजे डिझाईन म्हणून करून तयार करून घेतलेल्या होत्या. त्या गिशांना वेगळा कलर, मधल्या स्पेसला वेगळा कलर, असे वेगवेगळे कलर होते. हा आमचा मधुमालतीचा वेल, हा बिचारा इतका छान फुटलेला होता आणि इतका सुंदर धरलेलं होतं त्याने हे वरती नवटी, पण त्याला आम्ही सोडून खाली झोकून दिलं. बहुतेक तो आमच्यावर रुसला देखील असेल, त्याचं नुकसान झालं थोडंसं.
पण तरीही अशा पद्धतीने त्या लोकांनी म्हणजे सगळ्या गोष्टीचं जजमेंट लावून इतक्या छान पद्धतीने कलरिंग केलं की कुठलीही म्हणजे त्यांना कुठं पडणं लागणं असं काही म्हणजे हे नाही झालं. तिघा जणांनी मिळून असा कलर दिला, हे पाहू शकताय. आता प्रायमर संपल्याच्या नंतर त्यांनी घराच्या ऑइल पेंट कलरलाही सुरुवात केली, हे पाहू शकताय. ज्याच्या त्याच्या म्हणजे जी आपल्या अंगामध्ये कला असते ती खरंच कला म्हणजे प्रत्येकाची प्रत्येकाच्या जागेवर खूप छान अशी अवगत असते प्रत्येकालाच. इतकं कोरीव काम, बारीक डिझाईन, आम्ही घराला 3D म्हणजे खूप डिझाईन बारीक बारीक काढलेल्या होत्या. तर एवढ्या जागेवर त्यांनी इतकं सुंदर आणि म्हणजे छान त्यांच्या ह्या पद्धतीने केली कलरिंग. 8 दिवस गेला कलर द्यायला. तर एवढी धावपळ, प्रत्येकाला चहा पाणी, उठा बसा, बाहेरचे लोक पाहायला, पाहुणे रावळे असे. तर सगळ्यांच्याच सगळे मन म्हणजे सगळ्यांना जपणं हे आपले एक हे असतं. घर म्हटलं की सर्वांनाच आपल्याला जीव लावणं भाग असतं. आल्या गेल्यांच्याच आशीर्वादाने आपलं सर्व काही असतं. मी त्या गोष्टीवर खरंच खूप बिलीव्ह इन कर्मा असं म्हणतो आपण. तर कर्मावर खरंच विश्वास ठेवला पाहिजे, कारण की त्या गोष्टीचं खरंच हे अशा पद्धतीने हे आता स्टिनर आहेत. हे स्टिनर एवढे महाग आहेत मैत्रिणींनो, जेव्हा आपण देवाऱ्यात जातो देवळात तेव्हाच आपल्याला देव दिसतो तसं म्हणतात. तर हे 2-2 लिटरचे स्टिनर 4-4 हजार रुपयाला एक एक बकेट आहे. तर हे अशा पद्धतीने चहाचं तर आमचं सोडा खूपच म्हणजे चहा एवढा चहा होता 8 दिवस की प्रत्येकजण आलं तर मी तर नाही कंटाळा केला, पण आमच्या साहेबांनीसुद्धा नाही कंटाळा केला. सगळ्यांनी बसून आनंदाने चहा वगैरे सगळं उठणं बसणं सगळ्यांचं जागच्या जागेवर केलं. आपण आपली धावपळ किंवा आपल्या कामाचं हे सांगून जमत नसते पाहुण्या रावळ्यांना, सगळ्यांच्याच आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सगळं हे असतं. अशा पद्धतीने त्यांनी गेटला कलरिंग करून दिलं. कलर कॉम्बिनेशन आमचं गेटचं तसं तर वेगळंच होतं, पण त्या दादांनी सांगितलं की वहिनी असं नाही, तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन हे छान दिसेल म्हणून त्यांनी गेटला योग्य प्रकारे कलर दिला त्यांच्या त्यांच्या माहितीनुसार. सर्वांनी कलरिंग काम झाल्याच्यानंतर असा मस्त चहा वगैरे घेतला. आणि ह्या ज्या गॅलरी आहेत त्याच्यामध्ये कलर सांडलेले होते सगळीकडून. मग अशा कलर सांडल्यामुळे त्या लोकांनी सगळं कलरचं कामही व्यवस्थित सगळं स्वच्छ करून दिलं. गॅलऱ्या घासून धुवून दिल्या आमच्या. सगळीकडे अस्ताव्यस्त झालेला पसारा, आवरायची घाई, बकेटा वगैरे सगळं राडा, पण त्यांनी सगळं क्लिनिंग करून दिलं व्यवस्थित. सर्वांचंच मी तर खरंच कौतुक केलं की एवढं सगळं ह्याचं जोखमीचंच काम होतं सगळं, तरी पण त्यांनी सगळं व्यवस्थित केलं. आणि घर म्हणजे एक स्वप्नपूर्ती असते, तर ते आमचं एक स्वप्न पूर्ण झालेला तो तर वेगळाच आनंद. आणि हे पहा 3D type त्यांनी खूप छान असा कलर दिला घराला. सर्वांच्याच मन वेधून घेतलं, सर्वांच्या म्हणजे शेजारच्या गल्लीतले लोकांनी खूप आवडलं, त्या लोकांचं खरंच खूप कौतुक केलं.
सर्वांचेच मनपूर्वक आभार. तसेच आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमच्या घराचा कलर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करा.